मित्रांनो, माहितीचा मार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोणंद येथे कोंबडी विक्री खरेदी विक्री या बाजारात आलो आहे. आपण इथे सविस्तर कोंबड्यांचे रेट जाणून घेणार आहे. गावरान कोंबड्या इथे येत असतात खरेदीसाठी विक्रीसाठी. आपण सविस्तर या आज लोणंदचा बाजार आहे, या बाजारात आलो आहे, इथून सविस्तर आपण रेट जाणून घेणार आहे. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही पाहताय लोणंद या बाजारात कोंबड्यांची आवक मोठ्या प्रमाणात आलेली आहे. कोंबडे बदक वगैरे विक्रीसाठी इथे येत असतात. इथं महाराष्ट्रातील मोठा बाजार भरत असतो. आपण बघूया कोंबड्यांची रेट काय आहे. तर आता आषाढाचा महिना चालू आहे. कोंबड्या कोंबडा कोंबडी सर्वांची रेट जाणून घेणार आहे. चला तर पाहूया. बदक बी आहे का? काय बदकात किती किलोपर्यंत आहे बदक? होय बदक
चार हजार रुपये जोडी.
चार हजार रुपये जोडे. बर, कोंबड्या गावरान का डीपी क्रॉस आहे?
डीपी क्रॉस आहे, गावरान आहे.
होय. कितीपर्यंत कोंबडी सोडताय तुम्ही? एक अडीचशे रुपयाला कोंबडी.
अडीचशे रुपये.
बर, लोणंदच्या बाजारात नेहमी तुम्ही कोंबडीसाठी कोंबड्या विक्रीला आणताय का?
हा
पहिल्यांदा बघतोय लोणंदचा बाजार लय मोठा आहे राव कोंबड्यांचा.
आहे ना, गावरान माल कमी येतो.
गावरान ना? बर बर बर. कोंबडा कितीपर्यंत कोंबड्याची विक्री तर?
कोंबडी जाते पाचशे पर्यंत गावरान.
गावरान आणि कोंबडा
कोंबडा सहाशे.
वजन बघू ना.
ते चार हजार रुपये.
चार हजार रुपये जोडीनं बघताची. तर आता ही बघ अंड्यावले आहे का, म्हणजे यात काय नर मादी वगैरे काय असतो प्रकार?
नर आहे, मादी.
हे नर आहे आणि ही मादी आहे का? बर, आपण कुठून आलेला आहे?
वरवंड.
वरवंड का आपलं दौंड वरवंड.
हा,
लांबून आलाय तुम्ही. आणि तुमचं काय कुक्कुटपालन आहे काय
नाही नाही, आपला व्यवसाय.
व्यवसाय आहे का? बर, ठीक आहे ठीक आहे. तुमचा काय मोबाईल नंबर आहे का? सांगता शेतकऱ्यांना? सांग.
सत्तर सहासष्ट त्र्याहत्तर चौदा एक्केचाळीस.
हां, बर, वरवंड. हा ठीक आहे.
आपल्याकडे सगळं मिळतं, असं नाही, सगळं असतं आपल्याकडे.
यूट्यूब चॅनल आपलं एक मिनिट.
ससं बत्त टर्की असं ससं होते विकले
ससं बी असतं तुम्ही टर्की. बर बर.
होते विकले.
दर गुरुवारी येता येता म्हणा का? वरवंडला भेटता का तुम्ही?
हा, यवतच्या बाजारला असतो, चाकणच्या बाजारला शुक्रवारी.
यवतचा बाजार कधी असतो? गुरांचा ह्याचा का कोंबड्यांचा? का कोंबड्यांचा बी असतो का?
कोंबड्यांचा
आणि अजून
शुक्रवारचा असतो बाजार गुरांचा.
गुरांचा बी असतो का? कोंबड्यांचा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघताय कोंबड्या.
गावरान कोंबडे. बर, ते आपला यूट्यूब चॅनल आहे, आपण लोकांना हे करत असतो, माहिती पुरवत असतो. तर तुमचं काय कुक्कुटपालन आहे का? होय. कितीपर्यंत सोडताय कोंबडी काय?
सातशे आठशे.
बर, गावरान, पिवळ गावरान. हा, कोंबडा कितीपर्यंत?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे. किती किलो जायते?
जवळजवळ सव्वा किलोचा कोंबडा आहे.
बर,
त्याचा आठ नऊ महिन्याचा असतात.
हां हां. वजन आहे त्याला म्हणा दीड किलोपर्यंत.
हा, वजन आरामशीर आहे.
हम्म.
कवळं कोंबडा आहे.
तुमचं काय हे आहे का कुक्कुटपालन का आपलं काय तसं नाही का?
नाही नाही, आपलं घरगुती.
घरगुती का? हम्म. गाव कुठलं हेच का लोणंद?
लोणंद.
तर मित्रांनो तुम्ही बघताय बाजारात कोंबडा, कोंबडी, बदकं वगैरे येतात इथं विक्रीसाठी. हो, कितीपर्यंत? नमस्ते, कितीपर्यंत सोडायचा कोंबडा?
बोला की
कोंबडा
सहाशे रुपये म्हणा.
सहाशे रुपये. दीड दोन किलो जाय का?
आहे की दोन दीड किलो आता
बरं बरं बरं. नाही, आपलं शेतकऱ्यांसाठी आपण दाखवतो माहिती. तुमचा कॉन्टॅक्ट काय, घरगुती आहे का आपलं?
घरगुती घरगुती जातो.
होय. कुठं गाव कुठलं आपलं?
माळेगाव माळेगाव माळेगाव.
माळेगाव बारामती. ओके. बदका बदक कितीपर्यंत सोडायचं? बदक बदक
कोण आधी हवा खाली हवा.
हे यूट्यूब चॅनल आहे, लोकांसाठी आपण माहिती देतोय यूट्यूब. तुमचा मोबाईल नंबर सांगा, लोक खरेदी वगैरे करू शकतात कॉन्टॅक्ट करून, बरोबर?
एवढीच आहेत.
एवढीच आहे का मग? बरं, ठीक आहे ठीक आहे. यात नरमादी असणार हा?
हा, नर्मदे.
हां. अंडवली का?
घ्या कोंबडा, घ्या कोंबडा, बोला. अर्धा कोंबडा आहे. नाही नाही, घरचं कोंबडा पाळलेले ती. कसा कोंबडा आहे? घरचा अर्धा कोंबडा हे बघा बरं. गवत काडी खाणारे कोंबडे घरचे.
कोंबडी लागा लय कोंबड्याचा बाजार आहे मोठा भरतोय.
मग नरम आहे देऊ.
बोला तीनशे एक सहाशे दोन एक सहाशे दोन.
तीनशेला. तर मित्रांनो तुम्ही बघताय तीनशेला एक सहाशेला दोन अशी जोड आहे. तुमचा काय मोबाईल नंबर वगैरे? गोट शेळीपालन आहे आप सॉरी कुक्कुटपालन आहे का आपलं का? काय मोबाईल नंबर, कुठं आहे आपलं गाव?
शहाण्णव सदोतीस शहाण्णव सदोतीस चौऱ्याहत्तर सव्वीस त्रेचाळीस.
हां बरं. ॲड्रेस?
सुपा
सुप्पा बारामती. ओके. अशा प्रकारे कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस आहे. तुम्ही शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट साधला तुम्ही देऊ शकता त्यांना. ते पूर्ण गावरान का डीपी क्रॉस आहे?
डीपी क्रॉस
डीपी क्रॉस आहे. हे कोंबडा आहे का आता ते?
कोंबडा कोंबडा आहेत कोंबडा
कोंबडा का?
बोला कोंबडा कोंबडा बोला तीनशेला एक सहाशे दोन. चला कोंबडा तीनशेला.
नमस्ते बाबा. नमस्ते म्हटलं. लय मोठा कोंबड्याचा बाजार आहे इथं. ते आमचं यूट्यूब चॅनल आहे, मग ते लोकांना मोबाईलवरती दिसणार का बाबा का आज कोंबड्याचा बाजार आहे, रेट असा आहे, हे तीनशेपर्यंत सहाशेपर्यंत कोंबडे आहे, कोंबडा आहे, ते आपण लोकांना दाखवत असतो. आणि कॉन्टॅक्ट नंबर होतो, जाहिरात होते यांची लोकांपर्यंत, बाबा यांच्याकडे कोंबड्या आहेत किंवा यांचं गाव हे आहे, विक्रीसाठी खरेदीसाठी सोपं जातं ना त्यांना. हो नमस्ते. लोणंदचा बाजार लय मोठा असतो कोंबड्यांचा बी.
लय मोठा.
बरं बरं. किती आवक आहे इथं कोंबड्यांचं, किती प्रमाण?
बघा की वीस पंचवीस गाड्या आहेत.
होय वीस पंचवीस. बरं बरं.
हे काय मोठा व्यापार.
हा थोडी माहिती सांगता का आमच्या लोकांना, शेतकऱ्यांना, काय कोंबड्यांचं रेट वगैरे कसं आहेत काय?
काय बोला की काय रेट आता बघा, ह्यो देशी माल आहे आठशे नऊशे रुपये आणि हा कोंबडा कोंबडा आणि डीपी माल आहे पाचशे सहाशे चारशे साडेचारशे कसे पण, म्हणजे जसा गिराईक येईल तसं.
आठशे नऊशे रुपये किलो. हां कोंबडा कोंबडा पाचशे सहाशे. बरं, आकडामुळं रेट वाढल्यात म्हणा. होय जस बरं बरं.
नाही तसं एवढं काही हे नाही, पण पण थोडाफार फरक आहे.
हां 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 ओके ओके ठीक आहे.
माल बी तसा आहे आपला, सांभाळलेला आहे. काय विकायला टाकत्याला
हजार रुपये जोडी सांगितले, आठशे रुपयाला देतो बघा.
आठशे रुपयाला काय भैया जोडी?
आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला गावरान ना?
नाही नाही.
D P cross.
हो काय नाही यांचा.
मित्रांनो, अशा प्रकारे लोणंदचा बाजार बरंच असतो कोंबड्यांचा, तुम्ही बघताय. हे डीपी क्रॉस का गावरान?
गावरान.
गावरान होय. कितीपर्यंत आहे कोंबडी कोंबडा काय रेट?
चालले कोंबडी साडेचारशे रुपयाला, गावरान पाचशे, कोंबडा चालला सातशे आठशे.
बरं, वजन बघून वजन बघून. हा,
वजन.
आपलं काय कुक्कुटपालन आहे का?
नाही, आपलं घरगुती सांभाळलेले.
घरगुती. आम्ही पहिल्यांदा आलो लोणंदच्या बाजारात. खूप राव कोंबड्यांचा मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. हा
आता दुसरे घालते मग.
हा ते बी आहेत. बघताय गावरान डीपी क्रॉस कोंबड्या कोंबड्या आहेत तिथं. अशा प्रकारे कोंबड्यांचा बाजार लोणंदमध्ये भरत असतो. येथील आसपासचे तालुक्यातील जिल्ह्यातील लोक येत असतात खरेदी विक्रीसाठी. साधारण डीपी क्रॉस वजन बघून गावरान डीपी क्रॉसची किंमत सातशे आठशे रुपये किलोपर्यंत चालू आहे. गावरान का डीपी क्रॉस काका नमस्ते. गावरान का डीपी क्रॉस? गावरान का डीपी क्रॉस आहे म्हटलं. डीपी क्रॉस आहे. काय कसा रेट आहे कोंबड्यांचा? कोंबडी कोंबडा कितीपर्यंत आहे?
चारशे रुपये.
सातशे आठशे रुपये वजन बघून किलो. बर, आपलं गाव कुठलं? हां, अकलूजवरून आला का? लय मोठा लांबून आलाय तुम्ही. आणि इथं पहिल्यांदा येत आहे का नेहमी येत आहे? नेहमी येत आहे का इथं?
बाजार
होय. कुठले कुठले बाजार करता आपण?
काय आपलं ते यावले, काय ते यवत.
यवत. यवतचा बाजार कधी असतो कोंबड्यांचा?
शुक्रवारी.
शुक्रवारी. बर बर. किती कोंबड्या आणल्या होत्या तुम्ही विक्रीसाठी? कोंबड्या किती आणल्या होत्या?
कोंबडं वीस, कोंबड्या दहा,
गेल्या का इथल्या काय?
चार इकडे फक्त.
बरं, हो.
नमस्ते.
नमस्कार.
तुमच्या काय कोंबड्या आहेत काय?
हा, कोंबड्या
बरं, गावरान का? गावरान ना? डीपी क्रॉस होय. काय कोंबडीचा रेट काय?
तुम्ही चारशे रुपये.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही बारामती.
बारामती. गाव कुठलं?
बारामती.
बारामती का? तुमचं काय कुक्कुटपालन आहे का? कुक्कुटपालन.
हा,
बरं, कुठं आहे कुक्कुटपालन बारामतीत? कुठं आहे बारामतीत?
बारामती, प्रॉपर बारामती.
कुक्कुटपालन आहे ना आपलं स्वतःचं? नंबर वगैरे सांगा बरं शेतकऱ्यांना.
एक्क्याण्णव छप्पन एकोणऐंशी तेवीस अडुसष्ट.
बरं, विक्रीसाठी तुम्ही शेतकऱ्यांना विकू शकता कॉन्टॅक्ट केल्यावर. माहि माहितीचा मार्ग म्हणून आहे.
माहितीचा मार्ग.
हम्म. आपण डेली अपडेट टाकत असतो ना कोंबड्यांचा, शेळी मेंढी बाजार, जनावरे बाजार वगैरे. हे आपला चॅनलच आहे बाजार भावाविषयी, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माहिती पुरवणे,
काय चॅनलचं नाव?
माहितीचा मार्ग.
माहिती.
हां
हा, या पाचशे रुपयाने आमच्या
हां हो, नमस्ते काका.
मोठा मालक आहेत आमचे.
हां, बरं, असू द्या, ठीक आहे, असू द्या, काय नाही प्रॉब्लेम.
बोला काय म्हणताय, बोला बोला काय म्हणताय.
कुठं आलाय आपण?
मी आलो लोणी,
लोणी तालुका.
तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
बर का, गावरान का डीपी क्रॉस आहे माल?
ही कावेरी. कावेरी
कावेरी का? बर बर. काय रेट आहे कोंबड्यांचा कावेरीचा?
कावेरीचा कोंबडा आहे पाचशे रुपये एक.
पाचशे रुपये किलो एक, वजन बघून.
हा, पर नग.
आणि कोंबडी
कोंबडी तीनशे रुपये नग.
तीनशे रुपये नग. पर काय बाजार कमी जास्त आहे का इथं का मग रेट वगैरे आकाड चालू आहे म्हणल्यावर
नाही, रेट उलट वाढीव पाहिजेत, पण वा- वाढीव रेट भेटा ना ते.
कसं काय? का बरं, काय कारण आहे?
काय झालं, गिरायकाची तशी जरा ही झाली ना, गिरायक अजून येतंय जातंय येतंय जातंय असं.
बरं बरं. किती आणले होते कोंबड्या आपण?
आम्ही आणलं पन्नास,
पन्नास. किती विकले काय तुमचा साधारण?
एक पण नाही अजून इकडे.
आता शिक सुरुवात झाली बाजार भरायला, जाणार ना विक्री, जाणार ना, होईल ना विक्री.
सुरुवात झाली. हा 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 विक्री होणार की, पण अजून त्याला टाइम लागेल.
हा, अजून गर्दी वाढत चालली बाजारात.
बोला दादा, काय घ्यायचं? अ कदम काय झालं? पाचशेला की नऊशेला जोडी?
बघा इथं व्यवहार चालू आहे कोंबड्यांचा.
किती घ्यायचं दादा? काय घ्यायचं? हा,
तुम्ही बोला इथं बोलून जावा, पटलं दिलं नाही पटलं सोडून.
साधारण पाचशे सातशे आठशे रुपये वजन बघून कोंबडी कोंबड्याचा रेट आहे.
बोला.
माहितीचा मार्ग मार्ग
तिचा मार्ग आहे.
तुम्ही सांगा की काय रेट कोंबड्यांचं काय?
सांगितलं की त्याला. बोला काय द्यायचं बघा.
हे कावेरी कसं का कावेरी डीपी क्रॉस वळखता येते?
हो, नमस्ते.
एवढं होईल का आता कोंबड्याचं? बघा, तुमची इच्छा असली तर घ्या. कुठलाही काढा कोंबडा, कोंबडं बारकं नाही दादा. मी अहो, हे तुम्हाला पटलं नाही.
अशा प्रकारे लोणंदमध्ये कोंबड्यांचा बाजार भरत असतो. आपण सविस्तर रेट जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.